पेण तालुक्यातील हेटवणे धरणाचे पाणी नवी मुंबईला अतिजलद प्रवाहाने घेऊन जाण्यासाठी सिडकोच्या माध्यमातून मेघा इंजिनियर कंपनीद्वारे जिते आणि बेलवडे या ठिकाणी जलबोगद्याचे काम सुरू आहे. या कामामुळे मुंगोशी गावाला दूषित पाणी पुरवठा होत असल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले होते. तसेच तेथील ग्रामस्थ आणि महिलांना मेघा इंजिनियर कंपनीच्या गावगुंडांकडून झालेल्या मारहाणी विरोधात येथील महिला आक्रमक झाल्या होत्या. याबाबत प्रांताधिकारी कार्यालय येथे खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला खासदार धैर्यशील पाटील, प्रांताधिकारी प्रवीण पवार, डी बी पाटील, सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे, बेलवडे सरपंच हरीश पाटील, सिडकोचे आणि मेघा इंजिनियर कंपनीचे अधिकारी आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज झालेल्या बैठकीमध्ये ग्रामस्थांचे अनेक प्रश्न सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी खासदार धैर्यशील पाटील यांच्यापुढे मांडले. यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले असले तरी यासाठी होणारी अंमलबजावणी करण्यास कंपनी किती दिवस लावणार हे येणाऱ्या काळातच दिसेल.
ही जी प्रवृत्ती आहे ही मगरुरी इथं आम्ही चालू देणार नाही. हे साहेब मग.
मागण्या केल्या. त्या मागण्यांमध्ये पहिलं, कंपनीने जोपर्यंत आम्हाला स्वच्छ पाणी मिळत नाही, स्वच्छ ते पाणी सोडत नाही, तोपर्यंत फिल्टरचं पाणी ग्रामस्थांना पुरवायचं आहे. दुसरी गोष्ट, ती विहीर साफ करायची आहे. सदरचं दूषित पाणी फिल्टर करून पुढे सोडायचं आहे. त्याचबरोबर सी एस आर फंड आमच्या मुंगोशी गाव व इतर विभागात त्यांनी वापरायचा आहे. स्थानिकांना रोजगार देण्यासाठी तिथे भरती करायची आहे. याशिवाय कुठलीही तक्रार जर आली तर त्या तक्रारीचं तात्काळ त्यांनी निवारण करायचं आहे. ज्या सिक्युरिटीनी त्यांच्या आरोग्य सिडको अंतर्गत मेघा इंजिनिअरिंग कंपनीने मुंगोशी बेलवडेच्या दरम्यान जो जलबोगदा काम केलेलं आहे, त्या जलबोगद्यातून दूषित पाणी जे बाहेर काढलं जातं ते नदीमध्ये सोडलं जातं. ते नदीचं पाणी आमच्या नळपाटी पाणी योजनेच्या सिक्युरिटीना तात्काळ इथून काढून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशा विविध मागण्या.
खड़े थे, इधर आए थे मीटिंग के लिए, तब तक आप गाँव वाले को कौन सा पानी पिलाने वाले हैं अभी?
अभी अभी तब तक उसका परमानेंट सॉल्यूशंस उनका शकता अपना कुआं का पानी का टेस्ट चेंज हो गया करके बोला। उसके लिए हम लोग ऐसे कंपनी, हमारा कंपनी गांव के साथ है, हमेशा गांव के साथ है, गांव के साथ रुके काम करके जाना चाहता है। वो कुआं का पानी का कुछ टेस्ट चेंज हो गया, उसको भी टेस्ट किया, उसमें भी कोई प्रॉब्लम नहीं है, फिर भी उसका टेस्ट चेंज हो गया। हम लोगों ने उधर भी एक फिल्टर लगा के R O plant whatever requirement उधर लगा के परमानेंट सोल्यूशन भी दे देंगे। तब तक वो आर ओ प्लांट लगाने में एक हफ्ता दस दिन लगेगा, तब तक हम लोगों ने उस टाइम तक हमारा आर ओ प्लांट जीते में वो हमको पीने वाला हम लोग पीते हैं, वो पानी को हम लोगों ने जार में लेके जाके गांव में सप्लाई करेंगे। उसके लिए भी उनका कुछ डाउट है, हम पानी चेंज करके दे रहे हैं। आज आज मीटिंग में साहब ने, एमपी साहब ने हमको सजेस्ट किया था गांव से एक बंदा को नॉमिनेट करो, उनका सामने उनका सुपरवाइजिंग में वो काम होना चाहिए, पानी लेके जाके पहुंचाना। तो उसके लिए भी हम लोगों ने एक्सेप्टेड है, उनसे गांव का एक बंदा लेंगे, वो पानी पहुंचाएगा।
पर।
मध्ये मीटिंग संपन्न झाली. त्यांनी जे सूचना दिलेल्या आहेत की जसं ते पाणी नाल्यातलं थोडं त्यांच्या विहिरीच्या पुढे पाचशे मीटर सोडणार, नंतर जोपर्यंत ते विहिरीचं पाणी पिण्यायोग्य होत नाही तोपर्यंत कॉन्ट्रॅक्टर त्यांना पिण्याचं पाणी जारमधनं सप्लाय करणार आर ओचं, आणि त्याची विश्वासार्हतेसाठी गावातल्या एक माणसाला त्याच्यावर डेप्यूट करणार.